आनंद ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला नेहमीच शोधावी लागते, असं तुम्हालाही वाटतं का? तुम्ही असं म्हणताना तर ऐकलंच असेल की आनंद शोधणं म्हणजे मृगजळाचा पाठलाग करणं आहे. तो आपल्याकडेच असतो आणि आपण त्याला बाहेर शोधत फिरतो. अशी आनंदासाठी कोणतीही जादूची कांडी नाही जी फिरवली की आपण लगेच आनंदी होऊन जाऊ. पण एक फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला म्हणजे साध्या सोप्या करण्याजोग्या गोष्टी, आणि त्या जर तुम्ही समजून घेतल्या ना तर आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकतात. तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aayushyamay चॅनलवर, जिथे तुमच्या मनाला शांतता आणि चांगली ऊर्जा मिळते. मला असं वाटतं की मी जेव्हा शांत असते ना तेव्हाच माझं मन आनंदी असतं. तुम्हाला काय वाटतं? तुमचा आनंद कशात आहे? आणि आनंद ही अनुभवायची गोष्ट आहे, ती मिळवायची गोष्ट नाही. शांत डोक्याने जर विचार केला तेव्हा कळतं, त्या गोष्टींनी आपल्याला कधीच आनंद होत नाही ज्या गोष्टी केल्याने आपल्याला वाटलं होतं की ही गोष्ट केली ना की बस मला लय भारी वाटेल. पण तुम्हाला सांगू का, आनंद हे कोणतेही ठिकाण नाही जिथे तुम्ही पोहोचू शकता. ती एक पॉझिटिव्ह भावना आहे आणि तुम्ही आयुष्याकडे कसे पाहता यावर ती अवलंबून आहे. आयुष्याने तुम्हाला काय दिलं यावर नाही. त्यामुळे जे काही तुमच्याकडे आहे त्यासाठी कृतज्ञ राहा, कारण कृतज्ञता हा विशेष गुण आनंदावर आनंदावर म्हणण्यापेक्षा परिपूर्णतेवर सरळ सरळ परिणाम करतो. आणि तुमच्या मनाला, विचाराला स्थिरता आली ना की मन शांत होतं आणि त्याचा परिणाम आनंदावर होतो. तुम्ही विचार कराल की जर मी सर्व मिळवण्याच्याच नादात राहिले तर जे आहे त्याचा आनंद कधी घेणार? आणि जर एवढं सगळं मिळूनही माझ्या मनाला शांतता मिळणार नसेल तर आणखी कितीही मी मिळवलं, जमा केलं तर त्यानं माझं मन, मी शांत होणार आहे का? आनंदी होणार आहे का? त्यासाठी रोज तुमच्या आयुष्यातील त्या तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या गोष्टींसाठी थोडा वेळ थांबून आभार माना की ही गोष्ट तुमच्या आयुष्यात आहे म्हणून तुम्ही किती सुखी झाला आहात. आणि स्वतःबद्दल चांगले विचार करा, स्वतःला महत्त्व द्या आणि आपल्या प्रियजनांच्या छोट्या छोट्या चुकांना माफ करा. धरून बसू नका. तुमचं मन दुखावलं असेल तर त्यांना शांतपणे बसून सांगा आणि सोडून द्या. दुसऱ्यांच्या चुका माफ न केल्याने जास्त त्रास आपल्यालाच होतो, कारण समोरचं करून बोलून विसरूनही गेलेला असतो. त्यामुळे दुसऱ्याच्याही आणि आपल्याही चुका स्वीकारा. स्वतःची चूक असेल तर सुधारण्याचा प्रयत्न करा आणि दुसऱ्यांची चूक असेल तर बोला आणि सोडून द्या. असं नका गृहीत धरू की समोरची व्यक्ती येईल आणि मला विचारेल आणि मग मी तेव्हा त्याला सविस्तर सांगेन आणि मग तेव्हा त्याला कळेल की त्याची किती मोठी चूक होती ते. त्यामुळे माफ करा, सोडून द्या आणि पुढे चला. आणि तुम्ही तुमच्या स्क्रीन टाईमला लिमिट टाका.
खूप वेळ स्क्रीनवरती घातल्याने रेडिएशन इम्पॅक्ट होतो आपल्यावर आणि आपण चिडचिडे होऊन जातो. जो मोकळा वेळ तुम्हाला मिळाला सगळी कामं आवरल्यानंतर तोही व्यर्थ होऊन जातो. फोनवर नुसतं स्क्रोल करत बसण्यापेक्षा पुस्तकं वाचा. पुस्तकांसाठी एक अप्रतिम ॲप आहे गीगल नावाचं, ग्रेट आयडिया ग्रेट लाईफ, ज्यामध्ये तुम्ही पुस्तकं वाचूही शकता आणि ऐकूही शकता, ज्यामुळे तुमचं नॉलेज वाढेल. किंवा तुमच्या मित्रमैत्रिणीला फोन करा, त्यांच्याशी गप्पा मारा, ज्यामुळे तुमचं बॉन्डिंग वाढेल. प्रत्येकाच्या हातात फोन यायच्या आधी सगळे मोकळ्या वेळेत आपल्या आवडीचं काम करायचे, ज्यामुळे डोकं शांत आणि मन आनंदी राहायचं. पण या काळातले प्रत्येकजण विचार करतो की काम आवरलं की मग फोन पाहायचा. या टेक्नॉलॉजीच्या जगात फोन तर आपल्याला पाहावाच लागणार आहे. ईमेल्स चेक करणं, मॅसेज बघणं आणि महत्त्वाच्या घडामोडी बघणं, न्यूज ऐकणं, यावर आपण देशात काय चालू आहे हे बघू शकतो. पण या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी बघणं झाल्या की तुमचा फोन बंद करा आणि खाली ठेवून द्या आणि उठून त्या गोष्टी करा ज्या तुम्हाला आवडतात. आवडणाऱ्या कामात स्वतःला गुंतवून घेतल्याने मिळणारा आनंद खूप मोठा असतो. आज मी तुम्हाला काही वेगळं नाही सांगितलं. या सर्व त्या गोष्टी आहेत ज्याबद्दल तुम्हीही विचार करत असाल आणि चिंताही करत असाल, पण पुन्हा दुर्लक्षही करून टाकत असाल. पण आज ठरवा की या व्हिडिओमधील कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला जास्त उपयुक्त ठरू शकते आणि त्यावर अंमलबजावणी करा. आणि या सर्व गोष्टी फक्त आनंदी राहण्यासाठीच नाही, तर तुमचं जीवन सोपं आणि लवचिक करण्याबद्दलही आहे. तुम्हाला या व्हिडिओतील कोणती गोष्ट सर्वाधिक आवडली ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.